कर्जतमध्ये सखी ग्रुपच्या माध्यमातून महिलांसाठी अनोखा उपक्रम. कर्जत येथील शनी मंदिरामध्ये सखी महिला ग्रुपच्या वतीने गृहउपयोगी विविध वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले. गेल्या 8 वर्षांपासून सखी महिला ग्रुपच्या माध्यमातून महिलांसाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून महिला उद्योजकांना मोठी चालना मिळत आहे. आज दिवसभर या गृहउपयोगी वस्तूंच्या खरेदीसाठी स्टॉल लावण्यात आले होते. त्याला कर्जतमधील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला.
नमस्कार, आम्ही वांगणीहून आलेलो आहोत. वांगणी स्टॉल याच नावाने आम्ही आमची जाहिरात करतो. आम्ही सगळे ब्लाइंड लोकं आहोत. आम्ही ब्लाइंड मुलांकडनंच वेगवेगळ्या वस्तू बनवून घेतो आणि आमच्याकडे काम करणारे सगळे कारागीर, जसं की हा एक आहे मनोहर ठाकरे, याच्यासहित सगळेच्या सगळेजणं ब्लाइंड आहेत. वांगणीला खूप संख्येने ब्लाइंड लोकं राहतात. त्यांना काही ना काहीतरी रोजगाराची संधी हवी आहे, म्हणून आम्ही हे सगळं काम करतो. हा स्वतः मनोहर ठाकरे उशिरा ब्लाइंड झाला आहे, तरीसुद्धा तो ते सगळं शिकला. परफ्यूम बनवायला शिकला, साबण बनवायला शिकला, अगरबत्ती बनवायला शिकला, फिनाईल बनवायला शिकला, लिक्विड सोप वगैरे असे वेगवेगळे प्रॉडक्ट्स तो बनवतो. ते हे आम्ही इथे आमच्या स्टॉलवर आणलेले आहे. काही ब्लाइंडला आम्ही ट्रेनिंग देतो आणि याच्यासारख्या वायर बास्केट्स आम्ही बनवून घेतो. ब्लाइंडच्या हाताला देवाने खूप चांगली कला दिली आहे की जे केनिंगचं काम करतात आणि अशा सुंदर वस्तू ते आपल्यासाठी बनवू शकतात. याला वायर बॅग्स म्हणतात, वायर बास्केट्स. या व्यतिरिक्त आम्ही समोर मांडलेल्या आहेत ह्या कापडाच्या पिशव्या आहेत, साड्यांच्या तुकड्यांपासून बनवलेले ही आसनं किंवा बैठका आहेत. असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आम्ही वांगणीमध्ये बनवतो.
आम्ही 2017पासून हे एक्झिबिशन भरवतो. आमचं उद्दिष्ट असं आहे की ज्या घरात करतात काहीतरी व्यवसाय करतात त्यांना वाव नाही मिळत, त्यांचं ॲडव्हर्टाईज नाही होत, मग त्यांची ती कमाई थांबून जाते आणि त्या कुठे मागे राहतात. म्हणून आम्ही हे चालू केलं. फक्त आम्ही एक मिनिमम रक्कम, आमचा एक जो खर्च असतो तो आम्ही त्यांच्याकडून घेतो आणि त्यांच्यासाठी फुल ॲडव्हर्टाईज करतो आणि त्यांना पूर्ण प्रोत्साहन देतो. आणि दरवर्षीचा आमचा अनुभव आहे की प्रत्येक स्टॉलधारक आम्हाला सांगतो की तुमच्या ह्या एक्झिबिशनमुळे आम्हाला भरपूर कस्टमर मिळाले आणि पुढं आम्हाला भरपूर त्याचा फायदा पण झाला.
आणि प्रत्येक प्रकारचे इथं स्टॉल आहेत. त्यात आम्ही जे इथे आहेत वांगणीचे स्टॉलवाले आहेत अंध विद्यार्थीचे, त्यांना आम्ही एक धर्मार्थ म्हणून आमच्याकडून पण काहीतरी धर्म व्हायला पाहिजे म्हणून आम्ही फ्री ऑफ कॉस्ट तो स्टॉल ठेवतो. आणि आणखीन एक येतो किरवलीचा मतिमंद विद्यार्थींचा, त्यांचा दिवे पणतीचा असतो, तोही देतो, पण आज तो आम्हाला उपलब्ध नाही आहे. 36 स्टॉल आहेत आमचे.
सगळ्या महिलांच्या.
अच्छा, सगळ्या म्हणजे घरगुतीच महिला आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यांनी आता जसे तर आपल्या इथं एक्झिबिशन होते तर अनेक ठिकाणी होतं, पण आपल्या इथं एक्झिबिशन झालं त्यांनी सगळ्यांनी त्यांचे शॉप्स पण ओपन केलेत. त्यांना जे ते घरी बसून करायचे त्यांनी आता शॉप्स ओपन केले, कारण आपल्या माध्यमातून त्यांची भरपूर ॲडव्हर्टाईज झाली आहे आणि ते हे ते स्वतः सांगतात आम्हाला. सखी ग्रुपचे आम्ही 5च मेंबर्स आहोत. प्रज्ञा परांजपे, मीनाताई प्रभावकर, कविता राठी, तन्वी जोशी म्हणून आहेत, त्या आल्या नाही आहेत.